हॅलो, नमस्कार.
हॅलो, नमस्कार.
मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते.
वेंगुर्ले सागर.
तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ दुपार सगळ्यांना. दुपारची वेळ आहे आणि दुपारचा असंच निवांत बसलो होतो आम्ही. तर आता मी
Diveagar beach resort A C.
तर आहे ना, मी आता एडिटिंग करत बसले होते व्हिडिओचं आणि अचानक आमचं ठरलंय की ना आपण वर्षातनं दोन तरी ट्रिप केल्या पाहिजे. तर एक ट्रिप जी आहे ना ती दिवाळीमध्ये होते आणि दुसरी जी ट्रिप आहे ती उन्हाळ्यामध्ये होते.
बारा बारा
तर फॅमिलीसाठी आणि फॅमिलीचा
अरे चांगले की,
मग
फॅमिलीला वेळ मिळावा यासाठी ना वर्षातनं दोन तरी ट्रिपा काढल्या पाहिजेत.
हे बघ चांगले.
तर आता ट्रिपचं प्लॅनिंग होतं आहे आमचं.
दिवेआगर बीच.
तर लगेचच दादांनी तुमच्या बजेट काढायला घेतलेलं आहे.
दिवेआगर बीच तसं खतरनाक आहे.
तर इकडं बघा चाललेलं आहे सर्च. हे बघा सर्च करणं चाललेलं आहे की नक्की कुठल्या म्हणजे कुठं जायला पाहिजे. थांब चल. कोकणात ना, म्हणजे मला तरी असं वाटतं की यांना कोकणातच फिरायला खूप आवडतं.
दिवेआगर बीच
तर कोकणातच कदाचित ट्रिप ठरणार आहे.
हा, तू बोल. तू कुठे आहे?
तर आम्ही मागच्या वेळेस गेलेलो ना तर सिंधुदुर्ग वगैरे हा जो भाग आहे ना तो पूर्णपणे बघितलेला आहे.
तू समुद्र आहे का? मी येतो तुझ्याबर.
तर आता विचार चाललेला आहे की दिवेआगरला जायचं.
हा, ठीक आहे.
पण दिवेआगरला नक्की काय बघण्यासारखं आहे, जर तुम्ही जर दिवेआगरला कोणी जाऊन आला असाल ना तर नक्की कमेंट
बोला. ग्रेप जाणार राईज
सनसेट.
नक्की कमेंट करून सांगा की नक्की दिवेआगरला काय आहे बघण्यासारखं.
फुल फॅट. हा, फुल फॅट म्हणजे काय मग?
तर काय सर्च करताय तुम्ही? इकडं काय चाललेलं आहे, काय सर्च करताय तुम्ही?
मी आत्ताच हे
आणि
आणि पाठीमागं
बघितलं.
आता फुल फॅट करतोय.
आरसा भरपूर घाण झालेला आहे, मला स्वच्छ करायचा आहे. रोज जरी स्वच्छ केला नाही, मुलं येतात आणि अशी खरकटी हात लावून त्या आरशाला जातात.
हा हा, तू तू येणार आहे का? तू येणार आहे का?
मी आता पाच मिनिटाच्या आधी व्हिडिओ पाच मिनिटं आधीचा व्हिडिओ बघत होतो कोकणातली भूत.
हा, तू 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 समुद्र राहते का?
हा, तर त्यात अं, मी बघितलं की रात्रीचं कुठल्याही बीचला जायचं नाही ना.
आणि तू लाहूर आणि
आता आम्ही लगेच कोकणातलं ठरवलं.
मी सगळे
मग तू हॅपी आहेस ना?
हॅप्पी पण पण जरा रात्रीच आपण हिंडायला जायचं कुठे.
आणि जाते आणि जाते.
माग गेलो होतो
का
हा,
तेव्हा असलं इथपर्यंत पाणी.
बघ सूर्यास्त, सूर्यास्त तर असा खतरनाक दिसतो.
मला एक्सपेरिमेंट करायचंय.
मी कधी मोठा होणार?
मम्मी,
तू
आपल्याकडे दिसतो की छान सूर्यास्त, पण आपल्याकडे दिसणार.
अगं मम्मी,
थांब,
सिंधुदुर्ग बघितलंय का आपण?
मम्मी
छोटा झाले का?
सिंधुदुर्ग जाऊन आलो ना, सिंधुदुर्गला नाही का?
का भूतानी
बघितलंय का सिंधुदुर्ग?
हा, पण मी काय
छोटा केलं?
मम्मी ऐक ना तू तू ऐक ना, एक्सपेरिमेंट.
म्हणते ऐक तर, अरे बाबा ऐक ना, अरे एक मिनिट ऐक.
तिकडे जायचं आणि समुद्राच्या काठात असे लाटा येतात ना,
ठीक आहे, चालेल.
बघ
हा,
एकदम आत जायचं आणि तिथं जय श्रीराम लिहायचं.
सूर्यास्त असा दिसतो. बघ असा दिसतो सूर्यास्त.
पाणी नाही येत तिथं.
बघ
होय का?
हा, जय श्रीराम लिहिलं की समुद्राचं
सूर्यास्त बघ कसा दिसतो.
सूर्यास्त का?
पाणी पुढंच नाही येत.
बघ की.
हा हा,
हा, असं आहे का तिथं?
सूर्य माणूस ना
हो,
तुला कोणी सांगितलंय की जय श्रीराम लिहिलं की पाणी पुढे येत नाही लाट?
आपण गेलो होतो ना गोव्याला,
आणि हनुमान सूर्य
हा हा
तिथं पाणी यायचं.
सूर्य खातो का?
आराध्य मला बोलला की काढ तिथं,
मला हा हा,
हा,
काढलं आणि पाणी पुढंच नाही आलं, मागच्या मागणंच गेलं.
चालेल, येतो येतो, तुझ्या बर येतो. हा, माझ्या बर
असं कसं बरं?
होत जर तू बघ.
झोपायचं, माझ्या
तुम्हाला माहिती आहे का ही गोष्ट?
माझ्या पण झोपायचं.
मला नक्की सांगा.
हा हा.
फाय स्टार आहेत बघ. चार महिने पहिले दिवेआगर बीच
हा.
बघू.
खूपच सुंदर आहे आणि त्यात
मला भूक लागली.
हं.
तुझ्या सगळी भूक लागली पण दिलं नसतंय ना पोटात.
रूपनारायण हे सुंदर असं मंदिर आहे. हे बघ रूपनारायण जुनं मंदिर.
रूपनारायण का?
तुझ्या येतो जेवाय.
हा, रूपनारायण बघ.
रूपनारायणाचं जुनं मंदिर आहे तिथं बघण्यासारखं
हम्म.
मला पवायचंय ना अजून.
दिवेआगरला. आणि मग किती दिवस आपण राहू शकतो तिथं?
समुद्रात यायचंय.
कदाचित चार ते चार दिवस खूप झाले.
सारखे का असं चावतो का मांडीला?
चार ते पाच दिवस जरी गेलो ना तरी तेवढंच रिलॅक्स आहे ना,
हो.
असं चावतो का?
हो की नाही?
येतो येतो.
आणि तुम्हाला कोकणच का आवडतं?
आपण जंगल
आता बघा, आपण दुसरीकडे पण जाऊ शकतो की.
एक्सप्लोअर करायला जायचं.
हा,
काय असतं दुसरीकडे?
मला किल्ला बनवायचा अजून.
काय असतं? कोकणात समुद्र असतं. आपण काय रोज रोज जातो का समुद्रात?
माझा पण किल्ला बनव.
आता आमच्याकडचा सूर्यास्त आहे ना कसा असतो, मस्त असा डोंगर,
डोंगराच्या मागं
हा, ठीक आहे.
हा डोंगराच्या पाठीमागून सूर्यास्त होतो,
आपण चित्र काढतो नेचरचं, त्याच्याकडे असतं.
त्याच्यासारखा आपला सूर्यास्त असतो. मग कोकणातला सूर्यास्त काय वेगळा असतो?
समुद्राच्या आत जातो, वरनं बीच बीच वर श्रीकृष्ण.
मला कोळंबी खायची आहे मम्मी.
हा,
मला कोळंबी खायची, कोळंबी.
अशी अशी येते कोळंबी, ती खायची.
कोळंबी खायची, कोळंबी. बरं बरं, चला जाऊया. आपण कामात पण मदत करायची, पटापट काम करायचं. काय म मम्मीला आज आता दुपारचे वाजलेले आहेत दोन, तर.
आणि टेलिफोन घेऊन जायचं.
तर ताईंनो, नुकत्याच मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहे आणि आमचं प्लॅनिंग चाललेलं आहे की नक्की कुठं जायचं. तर बघा, आमची मध्यमवर्गीय फॅमिली, आम्ही खाऊन पिऊन सुखी, पण कसं होतं, एक्स्ट्रा जर काय करायचं असेल तर थोडी काटकसर करावीच लागते. तर आमचं प आधीपासूनच ठरलेलं असतं की वर्षातून एकदा तरी ट्रिप काढलीच पाहिजे आणि एका ट्रिपचे पैसे आम्ही एका गल्ल्यामध्ये साठवून ठेवतो. छोटासा डबा आहे आमचा, पिगी बँक आहे, त्यामध्ये आम्ही ट्रिपचे पैसे साठवत असतो, मी आणि माझी दोन्हीही मुलं आणि मिस्टर. तर असं आमचं <laughs> कुटुंब आहे. तर मग आता ती पिगी बँक भरलेली आहे, तर ठरवलं ठरवलेलं आहे की कुठंतरी जायचं. तर आम्ही काय करतो, उन्हाळ्यातही नाही जात आणि दिवाळीतही नाही जात, डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही फिरायला जातो. म्हणजे जास्त थंडीही नसते आणि जास्त ऊनही नसतं. अशा वातावरणामध्ये आम्ही कुठंही फिरायला जातो. तर आता ठरवलेलं आहे की आता उन्हाळ्यामध्ये काय होतं ना, खूप दिवस सुट्ट्या असतात, दीड दोन महिने, आणि घरामध्ये राहून राहूनसुद्धा बोर होतं. तर ठरवलेलं आहे की वर्षातून दोन ट्रिप काढायच्या. थोडी अजून काटकसर करावी लागेल, पण वर्षातनं दोन ट्रिप हे झाल्याच पाहिजे. कारण काय होतं, वर्षानुवर्ष आपण तेच तेच रुटीन फॉलो करत असतो, घरामध्ये राहत असतो, कुठंही जात नाही. आणि त्यात मी तरी ना, तुम्हा तुम्ही पाहिलं असाल माझ्या ब्लॉगमध्ये, तर मी कुणाच्या लग्नालाही जात नाही, कुठेही येत जात नाही, बारशाला नसते, कुठंही नातेवाईकांच्यात जास्त नसते आणि माझ्या माहेरीही जात नाही. तर त्यामुळं तर जास्तच कंटाळा येतो. तर त्यामुळं आता आम्ही ठरवलेलं आहे की वर्षातनं दोन तरी ट्रिप काढायच्या. तर असो ताईंनो, आता बघू कधी निघते किंवा कधी प्लॅनिंग होतं आहे. नक्की तारीख मी तुम्हाला व्लॉगद्वार व्लॉगमधून सांगणारच आहे की नक्की आम्ही कुठं फिरायला चाललेलो आहोत, काय काय आहे तिकडं, मी हे सगळं तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर असं बघा, आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि ना माझं व्हिडिओचं एडिटिंग राहिलं होतं, तर एडिटिंग करत होते मी आणि एडिटिंग करता करताच आमचा विषय निघाला होता की आपण प्लॅनिंग करूया, बाहेर कुठेतरी फिरायला जाऊया. तर दुपारचं काय झालं, जेवण वगैरे झालं आहे आणि भांडी मी तशीच ठेवली होती आणि पहिले एडिटिंग करायला घेतलं होतं, कारण ते काम महत्त्वाचं होतं, व्लॉग अपलोड होणं महत्त्वाचं होतं. आणि म्हटलं चला संध्याकाळी सावकाश भांडी घासूयात. आता बघा भांडी वगैरे घासून ठेवलेली आहे आणि गॅलरीमध्ये मस्तपैकी हवेला भांडी सुकवत ठेवलेली आहे घासलेली, कट्टासुद्धा स्वच्छ करून घेतलेला आहे, सिंक वगैरे घासून घेतलेलं आहे. आणि संध्याकाळची वेळ आहे, झाडून लोटून झालेलं आहे, घर सगळं आवरून टापटीप ठेवलेलं आहे. आणि त्याच वेळेला जर कट्टा स्वच्छ असेल ना संध्याकाळच्या वेळेला, दिवाबत्तीच्या वेळेला, की फार बरं वाटतं बघा. म्हणजे स्वयंपाक करायलासुद्धा एक वेगळाच उत्साह येतो. नाही तर मग खरकाटी भांडी असतील, कट्ट्यावर पसारा असेल ना, तर मग खूप चिडचिड पण होते आणि स्वयंपाक पण करण्यात मन लागत नाही. तर बघा आता सकाळी ना मी दररोज सकाळी माठ भरते, पण संध्याकाळपर्यंत तो माठ संपून जातो पाण्याचा. आणि मग परत आता संध्याकाळच्या वेळेला मी माठ भरून ठेवते, म्हणजे जेवणाच्या वेळेपर्यंत पाणी थंड होतं. तर आता इथे बघा माझ्याकडे ना दोन ग्लास आहेत, एक ग्लास आयुषचा आहे आणि एक ग्लास देवांशचा आहे. तर दोघांचेही ग्लास मी छान पितांबरीने घासून स्वच्छ केलेले आहे. माठातलं जे काही पाणी होतं पाणी होतं तर ते पातेल्यामध्ये काढून ठेवलेलं आहे आणि आता परत पुन्हा माठ भरून घेणार आहे, म्हणजे संध्याकाळपर्यंत तो छान थंडगार होईल. तर माठ धुताना बघा मी अजिबात सिंकमध्ये हा माठ ठेवत नाही, हातावरच घेते, गोल गोल करून फिरवून हातावरच धुवून घेते माठ आणि खळखळ स्वच्छ आतून सुद्धा धुवून घेते हात घालून आणि मोकळा करते. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हे पात्र आहे तांब्याचं, तर ते तांब्याचं पात्र मी माठामध्ये ठेवते आणि माठामध्ये पाणी भरते. आता असं का करते मी, तर बघा ताईंनो, जर तुमच्याकडं तांब्याची टाकी नसेल किंवा तुमच्याकडं तांब्याचं भांडं नसेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरू शकता. एका माठामध्ये तांब्याचं, मग तुमच्याकडं एखादा छोटा चमचा जरी असेल ना तांब्याचा, किंवा एखादं छोटंसं भांडं तांब्याचं असेल तर ते तांब्याचं भांडं तुम्ही माठामध्ये टाकायचं आहे आणि माठ भरून ठेवायचं आहे. असं म्हणतात की आपण तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिलेलं ना आपल्या स्किनसाठी, आरोग्यासाठी फायद्याचं असतं. तर आपण तर नेहमी कलश भरून ठेवू शकत नाही आणि कलश जरी भरून ठेवला आपण तर तितकं पाणी काय आपल्या फॅमिली मेंबर्सला पुरत नाही आणि ते प्रत्येकजण तांब्याच्या भांड्यातलं पाणी आवर्जून पिल असंही नाही. तर माठामध्ये ना हा छोटासा गडवा तांब्याचा ठेवला की मग आवर्जून ते पाणी पिलं जातं आणि त्याचं बेनिफिट सगळ्यांना मिळतं.
तर आता बघा इथं खेकडे आणून ठेवलेले आहेत आणि इकडे बघा वाटणाची तयारी सुद्धा झालेली आहे आणि भाकरी सुद्धा टाकून ठेवलेल्या आहेत. लोखंडी तवा काढलेला आहे फोडणी घालण्यासाठी कालवण आणि इथं बघा भात सुद्धा करून ठेवलेला आहे. तर भात सुद्धा रेडी झालेला आहे. तर झटपट आता तुमच्याबरोबर ना सुक्क सुक्या खेकड्याची रेसिपी शेअर करते. विसरले होते थोडक्यातच, मला वाटलं चिकन करायचं आहे की काय. तर सुक्या खेकड्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते की सुक्का खेकडा कसा फ्राय करायचा आणि रश्श्याची सुद्धा रेसिपी शेअर करणार आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा.
तर ताईंनो, वरच्यावर मटण आणि चिकन खाणं तर होतंच, मासेही आणले जातात, पण आवर्जून आहे ना खेकडा खाणं होत नाही. तर आज खेकड्याचं कालवण करायचं ठरवलेलं आहे. तर बघा इथं असे खेकडे घेतलेले आहेत आणि असे मोठे मोठे नांगे घेतलेले आहेत. आता हे नांगे आहेत ना मोठे मोठे आपण काढून घ्यायचे आहेत. चांगले असे मोठे मोठे सगळे जे नांगे आहेत ना ते आपल्याला सुक्या खेकड्यासाठी काढून घ्यायचे आहे, म्हणजे खेकडा फ्राय करायचा आहे आपल्याला. आणि हा ही जी रेसिपी आहे ना ताईंनो, मी कुठं शिकलेली नाही आहे, मी माझ्या मनाचीच ही रेसिपी तयार केलेली आहे. तर मस्त होतो अगदी, तर तुम्ही नक्की पहा. तर बघा आता हे हा जो मधला भाग आहे ना त्याला पेंदे म्हणतात. तर हे पेंदे की नाही काढून घ्यायचे आहेत आणि मधला भाग म्हणजे हा, याला खूप मांस असतं. तर हे बघा हे चार काढलेले आहेत बाजूला आणि मोठे मोठे जे आहेत ना नांगे, अगदी त्यात गच्च असं मांस असतं. तर ते सगळं मांस आहे ना आपल्याला मोठे मोठे खेकडे जे आहेत ना ते बाजूला काढून घ्यायचे आहेत, मोठे मोठे नांगे. तर ह्या नांग्यांचं फक्त आपल्याला फ्राय करायचा आहे, म्हणजे छान असा ग्रेव्ही फ्राय करायची आहे आणि जे छोटे छोटे नांगे आहेत ना त्याचा रस्सा करायचा आहे. तर बघा आता इथं काय काय घेतलेलं आहे. तर इथं बघा कांदा घेतलेला आहे, दोन कांदे मीडियम साईजचे कट करून घेतलेले आहेत आणि भाजून घेतलेले आहे. कोथिंबीर घेतलेले आहे, लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे आणि किसलेलं खोबरं आहे, भाजून घेतलेलं आहे. तर बघा आता काय करायचं आहे आपल्याला, हे नांगे जे आहेत ना स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता पहिल्यांदा मी तुमच्याबरोबर ना रश्श्याची रेसिपी शेअर करते. तर आता बघा मोठे मोठे जे फ्राय करायचे, ग्रेव्ही करायचे जे नांगे आहेत ना ते बाजूला काढून ठेवलेले आहे. थोडक्यात आपल्याला सुका खेकडा करायचा आहे आणि पातळ खेकडा करायचा आहे, अगदी सोप्या भाषेत सांगते मी. हं तर बघा आता ना भाकरी ज्या आहेत ना त्या कडक होतील, गरम गरम होत्या त्यामुळं वरच ठेवल्या होत्या, वाफ गेलेली आहे तर डब्यामध्ये भरून ठेवते म्हणजे कडक होणार नाहीत आणि भातही आपला तयार आहे. तर आता चला लगेचच आपण पातळ रश्श्याचं कराय करायला घेणार आहोत. तर बघा आता हे खेकड्याचे नांगे स्वच्छ धुवून मिक्सरमध्ये घ्यायचे आहेत काढून आणि आपल्याला हे नांगे जे आहेत ना बारीक बारीक, अगदी बारीक बारीक जे नांगे असतात कोवळे, तर ते नांगे घ्यायचे आहेत आणि त्याचं मग वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरला, म्हणजे ते नांगे थोडक्यात बारीक करायचे आहेत. तर आता हे नांगे बारीक केल्यानंतर पाणी घालून घालून त्यामध्ये वाटायचं आहे.
आणि पाणी घालून वाटल्यानंतर ना एक प्रकारचा असा सार तयार होतो. तर आता बघा तुम्हाला दाखवलं मी कसं तयार झालेलं आहे. त्यात थोडं परत पाणी घातलेलं आहे आणि वाटून घेतलेलं आहे. खूप सोपी रेसिपी आहे ताईंनो. ज्यांना असं वाटतं ना की खेकड्यांची रेसिपी जी आहे ती खूप अवघड आहे, अजिबात नाही. तर बघा आता हा जो सार आहे ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे एका पातेल्यामध्ये. आणि आपण जेव्हा खेकडे वाटतो तर त्याचं वरचं जे कवच असतं ना ते बारीक झालेलं असतं, तर ते कवच जड असतं ना तर त्यामुळं ते खाली बसतं आणि त्याचा जो मांस असतं ना आतलं ते हलकं असतं, त्यामुळं ते वर येतं. तर बघा हे सगळा चुरा जो आहे ना खेकड्यांच्या वरच्या कवचाचा आहे तो खाली बसलेला आहे. तर कोणी कोणी बघा गाळणीने गाळतं आणि कशा कशाने गाळतं, तर ते सगळं जे आहे ना वेस्ट जातं. बघा आपण जर गाळणीने हा जर सारा गाळला तर मांससुद्धा त्या चा गाळणीमध्ये अडकणार आहे. तर असं नाही करायचं. मी गाळते आहे त्याच पद्धतीनं तुम्हीसुद्धा गाळून घ्यायचं आहे. म्हणजे ना एका पातेल्यातून दुसऱ्या पातेल्यात हळूहळू हळू असा सार काढून घ्यायचा आहे. जो काही कचरा किंवा जे काही कवचाचं जे आहे खरखर, ती खरखर सगळी पातेल्याच्या खाली बसते आणि वर सगळा जो मांस आहे ना, मांसाचा जो सार आहे तो सगळा वर एका पातेल्यामध्ये बाजूला पडतो. तर या पातेल्यातून त्या पातेल्यात, त्या पातेल्यातून त्या पातेल्यात असं हळूहळू हळू आपल्याला हा सार ओतून घ्यायचा आहे. आणि जी काही खर खाली बसलेली आहे ना ती आपल्याला काढून घ्यायची आहे. अगदी मी सोप्या भाषेत तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि आता बघा ही खर काढून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा मी लसूण घातलेलं आहे, आलं घातलेलं आहे आणि खोबरं घातलेलं आहे आणि कोथिंबीर, ह्याचं सगळ्याचं एकत्र करून वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. हे वाटण बारीक झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर बघा लगेचच मी एका बाजूला वाटण तयार करायला घेतलेलं आहे. आणि आता बघा असं वाटण तयार झालेलं आहे. थोडंसं त्यामध्ये पुन्हा पाणी घालायचं आणि लगेच पुन्हा वाटून घ्यायचं. पेस्ट तयार होते. लगेचच कांदा घालायला घ्यायचा आहे. तुम्ही सगळा मसाला जर एकत्र ग वाटायला गेलात ना तर जाडा भरडा वाटला जाईल. त्यामुळे ना आधी लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीर वाटून घ्यायची. कधीही छान फाईन पेस्ट होते त्याची. आणि नंतर मग कांदा घालायचा आहे. आता ह्या सगळ्याची छान वाटण तयार करून झालेलं आहे. तर काही जास्त लागत नाही. आपण जसं मटणाला वाटण करतो ना त्याचप्रमाणे ह्या खेकड्याला सुद्धा वाटण करायचं आहे. कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर हे सगळं वाटून घेतल्यानंतर आपल्याला बघा असं वाटण तयार झालेलं आहे आपलं. पुन्हा मी बघा वाटून घेते. पूर्ण छान अशी बारीक पेस्ट करायची आहे त्याची. आणि हे वाटण तयार झाल्यानंतर आपल्याला हेच वाटण सुक्या खेकड्याला आणि पातळ खेकड्याला सुद्धा घालायचं आहे. तर आता बघा कशा पद्धतीनं मी घालते आहेत. लोखंडी तवा मी गॅ गॅसवर ठेवलेला आहे. गॅस चालू केला आणि दोन चमचे तेल घातलेलं आहे. बघा कढीपत्ता घातलेला आहे आणि जाडा ओबडधोबड लसूण चेचून घेतलेला आहे आणि तो तेलामध्ये फोडणीला घातलेला आहे. लसूण भाजल्यानंतर जे वाटण करून घेतलं होतं मी कांदा लसूण खोबऱ्याचं, तर तेच वाटण मी पुन्हा त्या तेलामध्ये घातलेलं आहे आणि छान वाटून घेतलेलं आहे. म्हणजे कढीपत्ता घातलेला आहे. तर सुक्कं हे हे जे वाटण आहे ना तर ते आपण पातळ रशासाठी करतो आहोत. ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि हा ज्या खेकड्याचा जो सार निघालेला आहे त्यामध्ये घातलेला आहे आणि छान फिरवून घेतलेला आहे. आता बघा इथं काय काय घातलेलं आहे, जाड मीठ आहे, घरगुती लाल तिखट आहे आमचं, लाल चटणी, हळद घातलेली आहे आणि सुहाना मटण मसाला घातलेला आहे आणि कश्मीरी लाल पावडर घातलेली आहे. तर हे मसाले वाटणामध्ये घालून छान भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही तुम्हाला जर वाटलंच तरच तुम्ही लसूण चेचल्याला घाला किंवा नुसतं वाटण जरी घालून असा रस्सा फोडणीला घातला ना तरीही चालतो. तर हा संपूर्ण रस्सा बघा असा मी फोडणीला घातलेला आहे, ओतलेला आहे लोखंडी तव्यामध्ये. छान हलवून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ना ताईंनो, ज्या वेळेला अशी नॉनव्हेजाची रेसिपी असेल किंवा तर त्यावेळेला जास्त भांडी निघतात, तर जास्त डोकं लढवून कमीत कमी भांडे कसे निघतील याचा प्रयत्न करायचा आहे. तर मी तरी असं करते बघा, पातळ रस्सा पहिला फोडणीला घालून घेते आणि त्याच तव्यात मग सुकं परतते. मग चिकन असू दे, मटण असू दे, खेकडे असू दे, असं मी करत असते. तर आता बघा रस रस्सा फोडणीला घालून झालेला आहे आणि लगेचच मी यावर सुका खेकडासुद्धा परतून घेणार आहे. तर ताईंनो, तुम्हाला जर आपली आपला हा व्हिडिओ किंवा आपल्या रेसिपीज तुम्हाला जर आवडल्या असतील ना तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर नक्की लाईक करा. तर बघा मस्त असा रस्सा झालेला आहे आणि दोन चमचे पुन्हा मी तेल घातलेलं आहे. मी अंदाजे सांगते, मला सवय झालेली आहे आता स्वयंपाकाची. तर बघा दोन चमचे तेल घातलेलं आहे. तर तेल तेलाचा जो गॅस आहे तव्याचा तो पुन्हा बंद केला. बघा खेकडा अशा प्रकारे फोडून घ्यायचा आहे. जी मोठी मोठी नांगी आहेत ना ते अशा पद्धतीनं आपल्याला फोडून घ्यायची आहे, जेणेकरून जे वाटण आहे ना फोडणीला घालणार आहोत आपण तर ते सगळं वाटण त्या खेकड्यांच्या नांग्यामध्ये आतमध्ये मांसामध्ये जाऊन बसेल आणि खेकडा अगदीच चविष्ट लागणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी सगळ्या नांगे जे आहेत ना सगळे ते फोडून घेतलेले आहे. जास्तही चुरा करायचा नाही, फक्त एक एकच दणका टाकायचा आहे आणि मध्ये चीर पडली पाहिजे. जास्त जर तुम्ही नांग्यांचा चुरा केला तर त्याचं जे पाणी आहे खेकडाचं, खेकडाच्या आतमध्ये पाणी असतं बघा, तर ते पाणी जर बाहेर निघालं तर सगळीच त्याची चव जाणार आहे. तर तसं नाही करायचं, एकच दणका फक्त नांग्यावर टाकायचा आहे. आणि खेकडे फुटल्यानंतर बघा तेल गरम झालेलं आहे आणि हे जे काही वाटण आपण करून घेतलेलं आहे ना ते सगळं वाटण आपल्याला मस्तपैकी लोखंडी तव्यावर भाजायचं आहे.
आता हे वाटण भाजून झाल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे हळद, जाड मीठ घालायचं आहे चवीनुसार, हळद चिमूटभर घालायची आहे. लाल तिखट, घरगुती लाल तिखट जी आहे मिसळलेली चटणी, तर ती आम्ही मी एक चमचा घातलेली आहे आणि काश्मीरी लाल पावडर एक चमचा आणि मटण मसाला एव्हरेस्टचा एक चमचा घातलेला आहे. आणि हे सगळं वाटण जे आहे ना मसाले घालून वाटण भाजून घेणार आहे. आता हे वाटण भाजून झाल्यानंतर आपल्याला घालायचे आहेत नांगे. तर दुसऱ्या बाजूला रस्सासुद्धा मी हलवते आहे. तर हां, अजून एक ट्रिक तुम्हाला सांगते मी की रस्सा आहे ना आपल्याला उकळी फुटू द्यायची नाही रश्श्याला. कढी ज्याप्रमाणे फुटते त्याचप्रमाणे हा खेकड्याचा रस्सा फुटतो, कारण मांस एका बाजूला आणि पाणी एका बाजूला असं होतं, तर तसं होता कामा नये म्हणून रस्सा आपल्याला सतत ढवळत राहायचा आहे. आणि इकडे बघा खेकडे मी लगेच त्या मसाल्यामध्ये परतून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीनं बघा मी खेकडे खेकड्यांची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, सुक्का खेकडा आणि पातळ खेकडा. नक्की तुम्ही करून बघा. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या पद्धतीनं घाला, पण ट्रिक तर मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. म्हणजे आता आमच्याकडं तर मिसळलेली चटणी घालतात घरगुती, तुम्ही कुठले मसाले जर घालत असाल, धना जिरू पावडर घालत असाल, साधं लाल तिखट घालत असाल, तर तसं तुमच्या पद्धतीनं तुम्ही मसाले घालून या पद्धतीनं तुम्ही खेकडा करू शकता. तर हा झालेला आहे खेकडा फ्राय आणि रस्सा पण झालेला आहे. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला ताईंनो सबस्क्राईब करा. खेकडा तुम्हाला जवळून दाखवते आणि थोडंसं जरा सुक्का वाटतोय बघा, रस्सासुद्धा उकळत आलेला आहे, सतत ढवळत राहायचं आहे रश्श्यालासुद्धा. आणि आता बघा थोडंसं जे पाणी आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला असतो, तर त्या मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घेतलेलं आहे आणि तेच पाणी आपण या तव्यावर ओतून देणार आहोत. कोथिंबीर घातलेली आहे आणि आता यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. दहा मिनटं हा खेकडा शिजवून घ्यायचा आहे. तर असो आता आजच्या ब्लॉगचा करते इथेच एंड. ताईंनो व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, त्यामुळे संपूर्ण पाहिला असाल पाहिलात तुम्ही हा व्हिडिओ तर तुमचे मनापासून आभार मानते. हा कारण आजचा व्हिडिओ खरंच खूप मोठा झालेला आहे. तर पुन्हा भेटूया आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.